हाय गण्या.
काऊन व मावशी, ट्रेनले धक्का मारत आलीस का तू?
बकऱ्या, ट्रेन मध्ये लगेच गर्दी होती, बसाले जागा सुद्धा भेटली नाही.
बहीण माय, अर्ध्या घंट्याच्या प्रवासामध्ये एवढ्यानं थकलीस का व?
चल चल, घरी चल, डोका नको खाऊ.
डोका कसा खाऊ मावशी, मी तर भात भाजी खाऊन आलो.
साल वर्ष सप्पे बदलले, पण गण्या तू नाही बदललास.
एक वेळ बदललो होतो मावशी, पण दुसऱ्या दिवशी माझ्या बापानं चमडे काढले.
हा? काऊन?
बीडी नव्हतो पेत तर बीडी पिवायला लागलो ना.
बकऱ्या, असा बदलतेत का? वाईट आता चांगला होतेत.
हो, तर मग मी चांगल्याचा वाईट झालो, पिवायला लागलो ना.
बकऱ्या, असा बदलतेत का? वाईट आता चांगला होतेत.
हो, तर मग मी चांगल्याचा वाईट झालो.
तुले जिंकणी म्हणजे मुश्किल आहे रे गण्या.
मावशी, कायला आलीस हो तू आमच्या गावी?
काऊन, मी येऊ नाही शकत का?
अहो, तसा नाही, पण कायला आलीस बा?
बकऱ्या, मी ते दहीहंडी पावाले आलो.
बाप रे, मी बिमार होतो तवा माले पावायला नाही आलीस आणि आता डायरेक्ट दहीहंडी पावायला आलीस.
अरे, मी येत होतो, पण काकाजीला वेळेवर काम आला.
बहीण मा, हे काकाजी आणि माझे भाऊजी दोघेही एकाच माळातले मणी. पण मले माहित आहे तू काऊन नाही आलीस तर.
काऊन?
तुले वाटला का गण्याला मी पावायला जाईन तर बिस्किटचे पुडे घेऊन जावं लागल. बिस्कुटच्या पुड्याचे पैसे वाचले पाहिजे म्हणून तू आलीस नाही मला पावायला.
ए, तसं नाही ना.
तू नको सांगू मावशी, माझी माय आणि तू एक नंबरचे कंजूस हा.
बकऱ्या गण्या, लगेच तुझा तोंड चालते रे.
बरं मावशी, ते सोड, माझ्यासाठी खाऊ का आणलीस?
खाऊ मी ना काहीच नाही आणलो.
आता हे वापस ट्रेन लागते मावशी, हा सामान टाकून देतो या डब्यात. तू नको येऊ आमच्या घरी. तुले माहिती आहे का गण्या घरी बसून राहते म्हणून? त्याच्यासाठी कमसे कम केळे नाही तर संत्रा आणायला पाहिजे ना. मी वाट पाहत राहतो मावशी, माझी मावशी येईल, मला आणि खाऊ आणेल म्हणून. पण माझी मावशी
ए, ए, आणलो आणलो, मी ना खाऊ आणलो तुझ्यासाठी.
का आणलीस मावशी? तरी पोहा का समोसा? का घरून बनवून आणलीस डोसा? लवकर दे मला खावाले, मग जाऊ आपण गावाले.
बकऱ्या, येतीस खाणार आहेस का तू? रेल्वे स्टेशनवर कोठी खावाचा हो का?
बरं मावशी, घरी देजो, ठीक आहे. पण मावशी, तू किती दिवसासाठी आलीस व?
काऊन?
नाही, परमनंट शिफ्ट झाल्यासारखा इकडे सामान आणलीस का नाही एवढा मोठा?
अरे, ते तुझे काकाजी आहेत ना.
हो, बिलकुल माझ्या भाऊजी सारखे. तुले पाठवलं नसेल ना, मग काही दिवसानं तो येईल.
अरे बकऱ्या, नाही.
या खेळत असल, मस्त दुसऱ्या बायका घरी आणून नाचवत असल. एवढा मोठा सामान आणलीस, किती दिवसासाठी आलीस व?
बापू, 15.
बहीण माय, माझा काका तिकडे बाया नाचव नाचव होईल ना अंधरा.
तुझ्या काकाजीवर मला लगेच विश्वास आहे गण्या. काकाजीनं म्हणलं का तू दहीहंडी पाहूनच ये.
एक काम कर मावशी, तुमच्या घरची हंडी ने, त्याच्यात दही टाक आणि काकाजीच्या टकल्यावर नेऊन फोड दही हंडी.
गण्या, चल आता घरी तरी चल. माझी बहीण तिकडे वाट, माझ्या बहिणीला भेटायची लगेच खुशी आहे रे.
2-2 तास रोजही फोनवर बोलता तरी व. लमचा घटकाभर गेम खेळीन म्हणलो तर माझी माय फोन मागते आणि तुला फोन लावून मागते. 5-10 मिनिट बोलून फोन देवाची तर 2-2 तास लागून राहायच्या फोनवर. एवढा तर मी आपल्या लवर सोबत नाही बोलत मावशी.
लवर?
फेवरेट मित्रांसोबत नाही बोलत म्हणलो मावशी.
बकऱ्या, लफडेल होऊन राहिलास ना तू दिवसांदिवसा.
या वयात नाही तर का मग बुडग्यापणी करू लपडे? काय घरी.
ए गण्या, हा सामान कोण नेईल?
नीट तिकडं.
आण हा सामान.
अन तू खाली हात जातेस का मावशी? एवढा सामान मी कोठे आणू? एक या हातात, एक त्या हातात, एक डोक्यावर आणि एक ढुंगणावर. बहीण माय तिकडे. अंदर बस ना काका, इकडे बाहेर बसून आहेस तर. मरावाच्या वेळेत काय हिरोपंती करतेस? जाशील ना ट्रेन मध्ये, कपशील ना कच ना. डोंगर भुशिया.
घे मा, खा खा, माझी बहीण उपाशी असल. अरे दीदी, एवढं सगळं करायची काय गरज होती?
हो ना, चणे फुटाणे देवाची होस मावशीला.
<laughs> आपला गण्या बदलला नाही, नाही दीदी?
कोण हा बकरा? आई व मावशी, आपल्याच पोराला बकरा म्हणते माझी माय. गण्या, बकरा नाही, तू डुकरात होतेस सामील, डुकरा. तुले सांगतो रंजन, एक काम नाही ऐकव हा पोरगा एक. आता तूच सांग मावशी, ज्या वयात मी गाडीवर एका पोरीला बसवाचा, त्या वयात माझी माय गव्हाच्या चुंगड्या मांडून देते. बहीण माय काळे केसाचे लाल केस केलो तर का गव्हाच्या चुंगड्या मांडासाठी केलो? मारू का ईट फेकून तुले? चुपचाप चाय पे, तोंड जास्त बोलते तुझा. मावशी, एक लाडू दे ना.
हो हो, घे.
अजिबात त्याले लाडू नाही द्यायचा रंजन. हे मावशीसाठी लाडू बनवल्यात, तुला समजा नाही का? काय तर मावशीसाठी लाडू, खीर, चाय. त्या दिवशी मी फक्त साबुदाण्याची खीर करते मावशी. मेहमान आले का मस्त पाहुणचार बनवते. आणि स्वतःच्या पोरांना काही खावाले मागलं तर जहर देऊ का म्हणते.
हा दीदी, माझ्या गण्याला असा काहून म्हणतेस दीदी?
मोठा करणीचा आहे का नाही तुझा गण्या? आता तू सांग, दहीहंडीची स्पर्धा ठेवली आहे, तेथे या पट्ट्यानं भाग घेतलं.
तर का झाला?
का झाला? हातपाय तुटले म्हणजे? हो, लोकांचे नाही तुटत ना, माझेच तुटतात. अहो, आज मी दहीहंडी फोडीन तर उद्या जाऊन मी पुऱ्या गावात फेमस होईन. बक्षीस भेटल मला, बक्षीस. सांग ना हो मावशी काहीतरी आपल्या बहिणीला.
दीदी, जाऊ दे ना, गण्या भाग घेत आहे ना, घेऊ दे, घेऊ दे.
तुला माहित नाही का रंजन, याचा बापही असा हंडी फोडायला गेलता. अंडी फोडायची सोडून आपल्या खालची अंडी फोडून आला.
दीदी, तो काळ वेगळा होता, हा काळ वेगळा आहे.
हो, पण माणसाची हालत तर सारखीच राहतेत ना. ते काही नाही, तू या वर्षी दहीहंडी फोडायला जायचं नाही म्हणजे जायचं नाही. काहून? मी जाईन म्हणजे जाईन. मी पाहतो बकऱ्या कसा जातेस तर तू.
अरे, असे झगडा नको.
आता तू सांग मावशी, तेवढ्या मोठ्या आमदारानं आपल्याला नाही, आणि आम्ही जाऊन तिथे भाग नाही घेऊन तर त्या आमदाराला कसा वाटल? बापू गण्या, तू मेलास तरी त्या आमदाराला काही फरक नाही पडत. त्या आमदाराला फक्त मताईसोबत लेनदेन आहे, मताईसोबत. आणि कोण पोरं भाग घेऊन राहिले रे अजून तुझ्यासोबत? सांग बरं मले. नाही त्याच्या मायेला जाऊन नाव सांगीन तर बस माता, ये तेरा लाल जाके हंडी फोड़ के आएगा. तू जा फक्त हंडी फोडाले, नाही तुझी ढुंगण लाल केलो तर मी नावाची शांता नाही. मावशी.
ऐक, ऐक दीदी, ऐक. आता पोरा भरायची वय राहते, जाऊ दे ना. त्याचे मित्रही असतील ना त्याच्यासोबत, तो एकटा थोडी जाणार आहे हंडी फोडाले.
रंजन.
दीदी.
ठीक आहे, मावशी आहे म्हणून सोडत आव गण्या तुले, नाही तर तुझा बेलण्यानं कुटलो असतो. अरे मावशी, एक लाडू दे ना. कोठी गेली रे माझी चप्पल? टोड्यात गेला. ऐका रे ऐका, आमदार गुल्लू सेठ यांच्याकडून दहीहंडीच्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी गावकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येत उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि गावातल्या मुलांनी आपापल्या टोळ्या बनवून कार्यक्रमात भाग घ्यावा. प्रथम बक्षीस 11,101 रुपये, द्वितीय बक्षीस 5,101 रुपये आणि तृतीय बक्षीस बाबाजीचा घुंगरू. अबे गण्या भाऊ, मजाक केलो, मजाक केलो. अबे गण्या भाऊ, तुले रिक्षा, ऑटो, गाडी भेटलीच नाही का बे? डुकरावर आलास तर? माझ्या घरी तर रिक्षा होता, माझ्या बापाला काऊन नाही विचारलास? लाल्या, तुझ्या बापाला बायापासून वेळ भेटेल तवा कुठी ना. गण्या भाऊ, मी बसू का? तुझ्या अंगावर नेऊ का बे डुक्कर कार्या? तुला दिसत नशी का येथे आम्हा दोघांना जागा नशी होत म्हणून?
गण्या, तू भाग घेणार आहेस का दहीहंडी स्पर्धेत?
हो, मी, डेंग्या, लाल्या, कार्या, कार्याचा भाऊ नाऱ्या, आम्ही सप्पे जण हंडी फोडणार आहोत. पहिला बक्षीस मिळवू आम्ही, पहिला बक्षीस. गण्या भाऊ, मी नाही घेणार आहो भाग. काऊन बे लाल्या? मले अभ्यास करावाचा आहे. अबे, कधी पुस्तकाच्या बाहेर निघ, दुसरी दुनिया आहे ते जग. गण्या भाऊ, मी नसो घेणार भाग. आता तुले का झाला बे कार्या? माझ्या अंगात ताकद नशे गण्या भाऊ. माझ्या अंगावर जर कोणी उभे होतील तर माझे हाडं गुडं मोडतील नाही का? अबे, ताकद नशे तर मग तू शिल्पी सोबत जंगलात तर बरा जातेस बे. अबे, मी फक्त काड्या आणायला जातो. हं, तर मी काय म्हणलो, काड्या उचलताना ताकद लागते का नाही? कार्या, तू अजिबात टेन्शन नको घेऊ, तुला आमच्या घरच्या म्हशीचा बाल्टीभर दूध देतो. अबे गण्या भाऊ, मागच्या 2 दिवसापासून तू ज्या म्हशीचा दूध काढत आहेस ना, ते म्हस नाही, हल्ल्या हो हल्ल्या जी. हे बघा लाल्या, कार्या, तुम्ही अजिबात टेन्शन नको घ्या. अबे, तुम्हाला फक्त खाली उभा राहायचं आहे, तुमच्यावर मग मी चढीन, माझ्यावर गण्या भाऊ चढेल आणि ते कचना रिचारी हंडी फोडेल, सीधे 11,001 रुपये आपल्या हाती. मग आपली पार्टीच पार्टी. डेंग्या, तुला कधी अक्कल येईल बे? तू एक काम करत जा, या डुकराची लेंडी खात जा, अक्कल येवाची औषध म्हणून. <laughs> बस, माझ्या मित्राची मजाक उडवता तुम्ही. ओ बे डेंग्या, डुकराची लेंडी खाशील का बे तू? अबे गण्या भाऊ, अबे माझ्या चड्डी बड्डीतले मित्र म्हणून मी तुमची लिस्ट मध्ये नाव लिहिलो, नाही तर का कमी लोक आहेत का बे गावात? हेच दोस्ती निभवायची होती का बे तुम्हाला? गण्या भाऊ, माझा नाव लिहू, मी येतो. सॉरी गण्या भाऊ, मी येतो. हा, बैलाला झुकते बंडी, आपण फोडून दहीहंडी.
गण्या भाऊ, टी शर्ट देऊन का बनवायला? तुझ्या बापाकडे पैसे आहेत म्हणून आमच्याकडे असतील का बे? आहेत ते कपडे घालून येऊ आता चुपचाप. एकदम बापावर जातेस गण्या भाऊ तू. मी फक्त विचारलो होतो तुले. चला चला, आपापल्या घरी जावा. झाली तुमची सूचना ऐकून. डेंग्या, काढ आपला वाहन.
हे बघा भावांनो, आज आपली कंबर मोडली, हड्डी मोडली तरी चालल, पण हंडी आपल्याच हाताने फुटली पाहिजे. हो हो गण्या भाऊ,
हंडी आपल्याच हाताने फुटली पाहिजे.
हो, हो. ए, लाल्याचा आवाज नाही आला?
Twinkle twinkle little star. अबे लाल्या, गण्या भाऊ, आपल्याच हाताने हंडी फुटली पाहिजे अमदा. तुले बाबरीची काळी आणून मारीन बरं लाल्या मी. हो बे, दहावीतला माणूस ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार वाचत आहे. डोक्यावर पडला होतास का बे लाल्या तू? डेंग्या, मला काही नको म्हणू. त्या चष्म्याच्या मांग पुरा अंधार आहे गण्या भाऊ. मला काही नको म्हणा, नाही तर मी घरी जातो काही.
अबे लाल्या, आम्ही इकडे जीवाची पर्वा न करता हंडी फोडाचा कसा त्याचा विचार करत आहोत, आणि तू इकडे येऊन चोचलेबाजी करत आहेस का बे? अबे गण्या भाऊ, मी फिजिक्स पाहत होतो. आपण सहा जण आहोत, तर आपण कोणत्या फिजिक्सने हे हंडी फोडू शकतो हे मी पाहत होतो.
अबे, एकावर एक उभे व्हायचा हे डुकराले समजते. तू नको शिकवू आम्हाला. गण्या भाऊ, याचा सोड, प्लॅनिंग बनव प्लॅनिंग. हे बघा, सर्वात पहिलं चिंट्या, कार्या, नाऱ्या
हे तुम्ही तिघं खाली जावाल, त्याच्यावर राहतील डेंग्या अन लाल्या, आणि मग मी त्याच्यावर चढून हंडी फोडीन. नाही गण्या भाऊ, मी खाली नाही राहीन, मी वरत येईन, माझ्या खांद्यावर तुला उचलीन. वरत सबरदार माणूस पाहिजे.
अबे, तू तर म्हणत होतास तुझ्यामध्ये ताकद नाही रे म्हणून, शिल्पीच्या नवऱ्या. आता ताकद आली
मले. तुमच्या घरच्या म्हशीचा दूध पिऊन आलो मी. चल, आता आपण हंडी फोडू. तर मग घ्या देवाचा नाव आणि मारा 11,000चा डाव. जय श्रीराम, जय जय श्रीराम. बोलो कृष्ण भगवान की जय. हाथी घोडा पालकी
जय कन्हैया लाल
की. घ्या घ्या, पटपट पोझिशन घ्या. हाथी घोडा पालकी
जय कन्हैया लाल की.
ए, उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
हे शिल्पी नाही का?
आता कोटी फोन करावा आता सो. अहो ए शिल्पे, मी दहीहंडी फोडत आहो ना, तू फोन करतेस तर मधात.
आता कोटी विचारत आहो का बाबू, जेवलास का? एवढा इम्पॉर्टंट काम सोडून मी तुझा फोन उचललो. भयाड, माझे मित्र मला शिवा नाही मारतील का? ठेव फोन. हाथी घोडा. अबे कसे कसे पडले बे? अबे ए कालिया. बाबा, बाबा.